जय शिवराय मित्रांनो.
जय शिवराय.
आज आम्ही पुन्हा एकदा आलेलो आहोत किल्ले वैराटगड आणि आजची ही एकशे सत्तावीसावी मोहीम आहे आणि माझ्यासोबत आहेत सातारा दुर्ग भ्रमंती ग्रुपचे नेहमी आम्हाला साथ देणारे, शेलार मामासारखे आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे आमचे मामाश्री मानसिंगराव काळांगे, तसेच आमचे परममित्र माननीय संभाजीराव मोरे आणि आजच्या या मोहिमेमध्ये आमचे सुपुत्र श्री युथ गौरवजी कदम या ठिकाणी आपल्या टीममध्ये सामील झालेले आहेत. त्यांचं टाळ्यांच्या गजरात आपण हार्दिक स्वागत करूया आणि अशीच गडकोटाची प्रेरणा त्यांना मिळो अशा सदिच्छा व्यक्त करतो. आणि माझ्या मागं तुम्हाला हा वैराटगडचा र निसर्गरम्य परिसर दाखवतो. बघा, समोरचा हा जो वैराटगड आहे या ठिकाणी सहभागी व्हा, इतरांना सहभागी करा आणि पुन्हा भेटूया एकदा नवीन उमेदीने एका नव्या गडावर.
या मित्रांनो, आपण हर हर
महादेव.
जय शिवराय.
जय शिवराय.
ना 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 ना. हा आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हो, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
ओ निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
ओ निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीच धडके.
मावळे आम्हीच लढणार.
ओ मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
केलेले रात्री भिजत ठेवायचं.
तानाजी होता वीरच लढता लढता पडला पठ्ठा.
तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा.
तरी नाही धीरच सोडणार.